नमस्कार मंडळी, स्वागत आहे मेघा व्लॉगमध्ये. कशा आहात सगळे? बाप्पाच्या कृपेने ठीकच असणार. तर मंडळी हे बघा, आपण बनवतो इथे मालवणी पद्धतीतलं वाटप. पण आपण याआधी एक व्हिडिओ बनवलेला आहे मालवणी वाटपाचा. तर हा असा आहे की ह्याच्यात आपण खडे मसाले वापरले, ते साधं वाटण होतं. तर आता इथे खडे मसाले बघा काय काय घेतलं. इथे मी जिरे घेतलं आहे, काळी मिरी घेतली आहे, मोठी वेलची घेतली आहे, अर्ध स्टार फूल घेतलं आहे, दालचिनी आणि मी इथे घेतलेत लवंग घेतलेत. इथे बारीक उभा चिरलेला कांदा घेतला आहे. त्यानंतर इथे मी सुकं खोबरं घेतलं आहे, थोडं ओलं घेतलं आहे, आलं आणि लसूण. इथे मी गॅसवर कढई तापत ठेवली आहे मंडळी. तर सगळ्यात आधी आपण इथे सुकं खोबरं भाजून घेऊया. मंडळी हे बघा, आपलं हे खोबरं छान असं मस्त भाजून झालंय. खोबरं छान भाजायचं आहे, म्हणजे खूप मोठा गॅस करून भाजायचं नाही आहे, एकदम बारीक गॅसवर हे खोबरं छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकतात खोबरं किती छान आणि मस्त भाजलं गेलं आहे. तर आपण आता हे काढून घेऊया. आता मी इथे हे ओलं खोबरं आहे ते भाजून घेते. ओलं खोबरं नसेल तुमच्याकडे तरी पण चालेल, सुकं खोबरंही तुम्ही नुसतं टाकू शकतात. माझ्याकडे थोडंसं हे होतं म्हणून म्हटलं ते टाकते त्याच्यात. तर आपण हे टाकून ते छान थोडंसं भाजून घेऊया. ते अगदी थोडंसं तेल टाकते. म्हणजे हे खोबरं आपलं छान भाजून झालंय, तर हे पण मी आता काढून घेते. ते थोडंसं तेल घेऊया आपण आणि हे आलं आणि लसूण आहे ते घेऊया भाजून. लसूण आणि आलं परतून झालंय. आता हे आपण खडे मसाले टाकूया त्यात. खडे मसाले भाजले आहेत आपण छान. आता इथे हा बारीक उभा चिरलेला जो कांदा आहे तो आपण यात टाकणार आहोत आणि तोही आपल्याला छान असा मस्त भाजून घ्यायचा आहे.
हे वाटण जेव्हा आपण वापरायला घेऊ, जेव्हा हे रेडी करू आणि वापरणार जेव्हा जेवणामध्ये, त्यावेळी त्याची जी चव आहे ना ती एवढी दुपटीने वाढते. म्हणून आमच्याकडे मालवणी पद्धतीतलं वाटप वापरलं जातं जेवणामध्ये. म्हणजे आमच्या कोकणात तर सर्रास आमच्याकडे खोबऱ्याचं वाटण वापरतात, कारण जेवणाची चव जास्त वाढते त्याने आणि जेवण खूप सुंदर आणि चवदार लागतं. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल आणि आवडल्यानंतर तुम्ही परतही करून बघाल. असं खूप छान जेवण लागतं. आणि चिकन मटनसाठी तर वापरतातच वापरतात, पण त्याहून जास्त जे कोण व्हेज असतील खाणारे तर त्यांच्यासाठी उसळी बनवत असतील तर त्या उसळीसाठी पण हे वाटण तुम्ही वापरू शकतात. आपण आता इथे हा कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे मंडळी. आपण भाजून घेऊ कांदा. मंडळी हे बघा, आपला कांदा छान मस्त भाजून झालाय. हा बघा, तुम्ही बघू शकता. आता आपण इथे जे भाजून घेतलेलं खोबरं आहे ते सगळं कांद्यामध्ये मिक्स करूया. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मंडळी हे बघा, वाटण मी एका हे ताटात काढून घेतलं कारण ते थंड होण्यासाठी. आणि आता मी इथे हे वाटण थंड झालेलं आहे, हे बघा. तर मी या मिक्सरच्या भांड्यात आता या मिक्सरच्या भांड्यात मी हे वाटण लावून घेणार आहे. यात थोडंसं पाणी टाकून घेऊया. हे बघा मंडळी, आपलं वाटण हे बघा वाटलंय आपण छान असं. थोडं बारीकच वाटायचं आहे आपल्याला, असं खूप जाड असं आपल्याला हे ठेवायचं नाहीये. हे असं वाटण तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि तुम्हाला आवडलं तर मला नक्की कमेंट पण करा की तुम्ही बनवाल जेव्हा की काही कुठला पदार्थ कराल तर तेव्हा. आणि जर नॉनव्हेज जे खाणारे आहेत तर त्यांच्यासाठी एवढंच सांगेन, जर तुम्ही खेकडा खूप आवडीने खात असाल ना तर खेकड्यासाठी हे वाटण सगळ्यात बेस्ट आहे. म्हणजे खेकड्यामध्ये हे वाटण तुम्ही वापरलात ना तर खेकडे एवढे छान चविष्ट लागतात.
तुम्ही नक्की करून बघा. असं आपलं हे बघा वाटण, मालवणी पद्धतीतलं वाटण छान असं रेडी झालं आहे. हे खड्या मसाल्याचं वाटण आहे, तुम्ही नक्की करून बघा मंडळी. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब पण करा, चॅनलला लाईक करा, कमेंट करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईन मंडळी. आणि तुम्ही हे वाटप पण नक्की करून बघा आणि मला नक्की सांगा. नक्कीच आपण असे नवनवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.